महाराष्ट्राच्या इतिहासात खूप क्वचित असं व्यक्तिमत्व पाहायला मिळतं, जे स्वतःपेक्षा समाजाच्या हिताबद्दल सातत्याने विचार करून समाज परिवर्तन घडवण्यासाठी झटत आहे. पालघर जिल्ह्यासारख्या अतिदुर्गम भागात राहणारी एक अशी व्यक्ती जी अनेक गोरगरिबांसाठी वरदान ठरत आहे. हे आहे पालघर जिल्ह्याच्या अतिशय दुर्गम भागात असलेल्या जव्हार तालुक्यातील साकूर गाव, ज्या गावात गेले अनेक वर्ष पाणीच नव्हते. या गावातील महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी खूप दूरपर्यंत हंडा कळशी घेऊन पायी प्रवास करावा लागायचा. पण आज त्याच गावात निलेश सांबरे यांनी बसवून दिलेल्या बोरवेलमुळे साकूर गावची पाण्याची मोठी समस्या मिटून या गावकऱ्यांची तहान भागवली गेली आहे. अशाच विक्रमगड तालुक्यातील कुंडाचा पाडा येथील आदिवासी समाजातील गरीब शेतकरी कुटुंबात जन्मलेला कल्पेश दुमाडा, ज्याच्या गावातील आदिवासी समाजवर्ग यांच्या आरोग्याबाबत असलेल्या समस्या, ज्यामुळे अनेकांना आपले जीव गमवावे लागायचे. हीच परिस्थिती बदलण्यासाठी डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या कल्पेशला निलेश सांबरे साहेबांकडून तब्बल 15 लाखांची शैक्षणिक मदत करण्यात आली, ज्यामुळे कल्पेश त्याचं MBBS होण्याचं स्वप्न पूर्ण करत आहे. यातच भिवंडी तालुक्यातील गोरसई गावच्या सौ गीता रामचंद्र केणे यांची आर्थिक परिस्थिती बिकट होती, पण निलेश सांबरे यांच्या सहकार्यामुळे यांनी आशा लघु उद्योगाच्या माध्यमातून आज स्वतःचा भाजीपाला व किराणा मालाचा व्यवसाय सुरू केला आहे. भिवंडी तालुक्यातील अकलोली गावच्या सौ कामिनी कमलाकर पाटील यांनी देखील निलेश सांबरे साहेब यांनी दिलेल्या हातगाडीमुळे आपली शेती सांभाळत स्वतःचा लघु उद्योग सुरू केला आहे, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक हातभार लागत आहे. 2017मध्ये वडिलांचे निधन झाले, ज्यानंतर वाडा तालुक्यातील कोंडले गावच्या नेहा पाटील हिच्या घरची आर्थिक परिस्थिती पूर्णपणे ढासळली. पण निलेश सांबरे साहेबांनी नेहाला बी फार्मसीचा शिक्षण पूर्ण करण्याचं शैक्षणिक मदत केली. तिची दरवर्षी फी देखील अप्पांकडून भरण्यात आली. याचबरोबर मुरबाड तालुक्यातील नारिवली गावचा मेघराज म्हारसे आणि वाडा तालुक्यातील मोहनद्याचा पाडा गावच्या जागृती हे दोघेही आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी अतिशय मेहनत घेऊन जिजाऊच्या मोफत पोलीस अकॅडमीच्या माध्यमातून मिळालेल्या संधीचं सोनं करत आज मुंबई पोलीस दलात दाखल झाले आहेत.
अशाच ठाण्याच्या कोपरी परिसरातील कचऱ्याच्या अवाढव्य डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या झोपडपट्टीत राहणारी व आई वडील नसणारी दीपाली संजय काते ही सध्या हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेत ती एका चांगल्या हॉटेलमध्ये जॉब देखील करत आहे. दीपालीच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च निलेश सांबरे साहेब करत आहेत. इतकेच नाही तर तिला लागणारे शैक्षणिक साहित्य व तिच्या दैनंदिन जीवनातील वस्तू देखील निलेश सांबरे मोफत पुरवत आहेत. या आहेत विक्रमगड तालुक्यातील कुंजरे गावच्या योजना उमेश डोंगरे, ज्यांच्या पतीचे करोनामध्ये निधन झाले. दोन्ही मुलांची व घरची संपूर्ण जबाबदारी त्यांच्या एकटीवर ओढावली. पण निलेश सांबरे साहेब योजना यांच्या आयुष्यात आशेचे किरण बनून आले. सांबरे साहेबांनी योजना यांना मोफत शिलाई मशीन दिली, ज्यामुळे त्यांचा घर खर्च सुरू झाला. इतकेच नाही तर त्यांना स्वतःचा लघु उद्योग सुरू करण्यासाठी आर्थिक मदत केली असून त्यांच्या दोन्ही मुलांच्या शिक्षणाचा खर्च देखील उचलला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सिन्नेर या छोट्याशा खेडेगावातील आई वडील नसलेला स्वप्नील माने, जो निलेश सांबरे यांच्याकडून मिळालेल्या आर्थिक व मानसिक पाठबळामुळे आज IPS officer झाला आहे. अशाच लाखो गरिबांना निलेश सांबरे यांच्यामार्फत मदत करण्यात आली आहे, ज्यामुळे आज आपल्या समाजातील लाखो लोकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव पाहायला मिळत आहे.
सांबरे साहेबांची कधीच हे असे उपकार विसरणार नाही, कारण त्यांनी मला खूप हे दिले, खूप म्हणजे खूपच दिले.
दादांचं म्हणजे खूपच आभार मानतो. असा दादा या जगात पण भेटणार नाही पोरांना.
पंढरपुरात गेलो नाही पण मी माझ्या विठ्ठलाला भेटलोय, ते म्हणजे आप्पांच्या रूपाने.
आप्पा हे आमच्यासाठी देव माणूस आहेत, असं कोणीच करत नाही.
आतापर्यंत म्हणजे आम्हाला कोणीच मदत केली नाही, फक्त जिजाऊनी मदत केली.
निलेश सांबरे मला बघायला आले होते, दीदी कशी आहेस, काय आहेस. माझंच नाही, प्रत्येक पेशंटला त्यांनी व्यवस्थित बघतात, गरीब असो श्रीमंत असो कोणीही असू दे.
आप्पांनी मला सांगितलं की तुला कसलीही गरज लागली तर तू माझ्याकडे ये. मग मी त्यांना सांगितलं की माझी एवढी एवढी फीज आहे. त्याच्यानंतर दरवर्षी आप्पा माझी फीज भरतात.
म्हणजे सख्या भावापेक्षा आम्हाला आप्पा एकदम सख्या भावासारखेच आहेत.
मला स्वतःला सख्खा भाऊ नाही, पण आप्पांसारखे भाऊ आम्हाला लाभलेत. ते आम्हाला दरवर्षी दिवाळीमध्ये भाऊबीज करतात.
निलेश सांबरे साहेबांनी आम्हाला IITचे शिक्षक झडपोलीला प्रोव्हाइड करून दिले, त्यामुळे आज माझी मुलगी या पालघर जिल्ह्यामधून पहिल्यांदा माझी मुलगी IITian बनू शकली.
तेव्हा आप्पा बोलले, मी तुझ्या भावासारखा आहे, मी तुझ्या पाठीशी उभे राहीन. आणि आप्पा नंतर बोलले की मुलांच्या शिक्षणाचा खर्चही मी करीन.
आप्पांना जेव्हा मी भेटलो अशा काळामध्ये तेव्हा आप्पांनी मला एक कोरा चेक दिला आणि सांगितलं की स्वप्नील, तुला जेवढी हवी आहे तेवढी रक्कम याच्यावर दिली.